नागपुरातल्या घाट रोडवर असलेल्या ओयो हॉटेलच्या एका खोलीत एका तरुणीनं एमडीच्या प्रभावात एका तरुणावर चाकून हल्ला करून त्याला गंभीर जखमी केलं. सुदैवानं तो तरुण कसाबसा खोलीतून बाहेर आला. याबाबत हॉटेल कर्मचाऱ्यांना माहिती मिळताच त्यांनी पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी तरुण आणि तरुणीला उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं आहे. पुढील तपास सुरू आहे.
गणेशपेठ पोलीस ठाण्याजवळ घाट रोडवर ओयोचं हॉटेल सिल्वर नेस्ट आहे. ही घटना शुक्रवारी सकाळी हॉटेलच्या खोलीत घडली. अनिकेत देगडे असं जखमी तरुणाचं नाव असून तो प्रतापनगर येथील सावजी हॉटेलमध्ये काम करतो आणि तो रामबाग येथील रहिवासी आहे. तर मुलगी एकोणीस वर्षांची असून ती मूळची चंद्रपूरची आहे. ती मनीष नगर nagpur इथं भाड्याने राहते आणि नीटची तयारी करत आहे. अनिकेतची या तरुणीशी दोन दिवसांपूर्वी एका मित्रामार्फत ओळख झाली होती. अनिकेतनं गुरुवारी फोन करून तरुणीला भेटायला बोलवलं. दिवसभर कारनं शहरात फिरल्यानंतर रात्री एकच्या सुमारास दोघंही ओयोच्या हॉटेल सिल्वर नेस्टमध्ये पोहोचले. तिथं त्यांचे शारीरिक संबंध प्रस्थापित झाले. पहाटे पाचच्या सुमारास मुलीनं सिगारेट ओढण्याचा हट्ट धरला. त्यानंतर दोघेही कारने मेडिकल स्क्वेअरवर पोहोचले. तिथं सिगारेट आणि हेल्थ ड्रिंक्स घेतल्यानंतर ते हॉटेलच्या खोलीत परत आले. मात्र एम डी सेवन केल्यानंतर दोघांनी पुन्हा शारीरिक संबंध ठेवले आणि पैशावरून त्यांच्यात वाद झाला. या वादात तरुणीनं जवळच असलेल्या चाकूनं तरुणावर हल्ला केला. त्यांच्यात झालेल्या झटापटीत तरुणीच्या हातावरही चाकूचे वार झाले. या घटनेनंतर तरुण जखमी अवस्थेत खोलीतून बाहेर पडला. त्याची अवस्था पाहून हॉटेलच्या कर्मचाऱ्यांनी तात्काळ पोलिसांना माहिती दिली. पोलिसांनी हॉटेलमध्ये पोहोचून दोन्ही जखमींना उपचारासाठी दाखल केलं. या प्रकरणी तरुणीच्या तक्रारीवरून पोलिसांनी तरुणाविरुद्ध बलात्काराचा गुन्हा दाखल करण्याची तयारी केली आहे. तर तरुणाच्या तक्रारीवरून तरुणीवर हत्येचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. गणेशपेठ पोलीस या प्रकरणी अधिक तपास करत आहेत.
एका मुलीमध्ये आणि एका मुलामध्ये सिल्वर नेस्ट हॉट हे हॉटेल आहे. या हॉटेलच्या रूममध्ये त्या मुलीने त्या मुलावर चाकूने हमला केला आहे. अशी माहिती मिळाल्यानंतर आम्ही आमच्या स्टाफने इथे येऊन दोन्ही दोघंही जखमी आहेत, दोघांनाही हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं आहे आणि आम्ही अधिक चौकशी करत आहोत. याच्यामध्ये प्राथमिक माहितीनुसार त्या मुलीचं म्हणणं आहे की याने माझ्यावरती बळजबरी केली म्हणून मी हमला केलेला आहे आणि मुलाचं म्हणणं आहे की आम्ही दोघं बरोबर आलो होतो आणि बरोबर आलेला असताना तिने अचानक माझ्यावर हमला केलेला आहे, असं मुलाचं म्हणणं आहे.